गायरान जमिनीत उन्नीस बीस राजाने केलं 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 गायरान जमिनीत उन्नीस बीस
ठेवा जाऊन पुढं.
राजाने केलं गायरान जमिनीत उन्नीस बीस
ते थकल्यावर थक थकल्यावर थकल्यावर.
राजाने केलं गायरान जमिनीत उन्नीस बीस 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 राजाने केलं गायरान जमिनीत उन्नीस बीस
जा जा.
वंदे मातरम कोणाचा फोटो घेतलाय तुम्ही हा
हा नैताळे ग्रामपालिकेचा माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि या गायरानाचा करता करविता आपण त्याला
बंदूक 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 बंदूक.
नीट धरा नीट
ही बंदूक दे इकडे.
आपण त्याला भूमाफिया असाही म्हणू या
एक तुमच्याकडे घ्या इकडे हा धरा.
आपण त्याला भूमाफिया दे असं देखील म्हणू शकतो. या जमिनीमध्ये पंचावन्न साठ बिघ्याची याने अनलिगल खरेदी मारली गेली आहे. ही जमीन आमच्या पूर्वजांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली सोडली होती गावचं गावगुरव चरण्याकरता. परंतु काही पंच हाताशी धरून त्याने तीन पंच हेरले, त्यांना थोडेफार पैसे दिले आणि ही जमीन पंचावन्न साठ बिघ्याच्या आसपास त्याने नावावर करली केली, अनलिगल बेकायदेशीर खरेदी केली. याला जबाबदार काही महसूलचे अधिकारी आहे, काही सरक आम्ही सर्कलवर पण हा आरोप करतोय. सर्क सर्कल पण आहे त्याच्यात, तलाठी आहे, महसूलचे अभि अधिकारी आहेत आणि त्याच्यामध्ये अ, भूमी अभिलेखचा अधिकारी देखील याच्यामध्ये सामाल सामील आहे. या गट नंबर अठरामध्ये त्याने पाठीमागे एक गट नंबर एक होता तर त्याने याच्या गट गटाच्या फोड केली आणि त्याचे एक दोन तीन असे गट विभाजन करून आणि या रा- राजेंद्र रामनाथ बोरगुडे या नावाच्या माणसाने याच्यामध्ये सगळा मोठा घोळ केलेला आहे असा आमचा डायरेक्ट आरोप आहे.
सर मागं या बर तुम्ही का बरं घेऊन राहिले हा फोटो? का बरं घेऊन उभे राहिले?
राजेंद्र रामनाथ बोरगुडे यांनी आम- गायरान जमिनीवर कब्जा केलेला आहे.
वैध का अवैध अवैध हा बर तुमचं काय म्हणणं आहे?
हा. अवैध
हे आमच्या जमिनीवर कब्जा केलेला आहे. आमच्या पूर्वजांनी सोडली होती ती गायरान म्हणून, तर त्यांनी अवैध म्हणजे प्रकारे खरेदी करून घेतली.
पण असा बंदूक घेतलेलाच फोटो का बरं घेतला हो?
ते गोळ्यावर नावं टाकेले म्हणतो.
हा
हा गावामध्ये गावामध्ये दहशत माजवतो
गोळ्यावर तुमचे नावं टाकेले मग
हा
बंदुकीचे फोटो फेसबुक व्हॉट्सअपला टाकतो आणि जो आम्हाला या प्रकरणामध्ये आड येईल त्याच्या आम्ही गोळ्यांवरती नावं टाकलेले आहे.
असं सांग.
काही काही गोळीवरती रतन बोरगुडेचं नाव आहे, काही गोळ्यावरती संजय बोरगुडेंचं नाव आहे, काही गोळ्यावरती बापू बोरगुडे असेल, महेश बोरगुडे असेल यांचे नाव आहे. आणि हे असे फोटो ते फो- फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवता येते. आणि
अच्छा, आणि तुम्ही काही घाबरत नाही?
आम्ही काय घाबरत नाही आम्ही गावाकरता मरायलाही तयार आहे आंदोलन करायलाही तयार आहे आम्ही घाबरत नाही.
आम्ही नाही घाबरत.
तुम्ही का बरं घेऊन उभे राहिले
आमच्या पूर्वजांनी जी सोडलेली जमीन होती एकोणावीसशे अठ्ठावीस साली या गावची आणि आमच्या स्वतःचे गुरं चारण्यासाठी.
नीट धरा
तर ते गुरं चारण जमिनीवरती अ, सर्व प्रकारे गावचे गुरं चारायचे आमचे गुरं चारायचे. सर्व गावासाठी ती जमीन आमच्या पूर्वजांनी ठेवली होती एकशे ऐंशी बिघे. त्या एकशे ऐंशी बिघ्यामधून हा कॅनल गेलेला आहे सतरा बिघे कॅनल वजा झाला. त्याच्यानंतर एकशे त्रेसष्ट बिघे जमीन शिल्लक राहिली. त्या एकशे त्रेसष्ट बिघ्यामधून यांना तीन गरीब पंच धरले. त्या पंचांना चिरीमिरी देऊन त्यांना काही लई पुरेपूर रक्कम दिली असा सुद्धा काही भाग नाही. तुम्ही त्यांच्या पण मुलाखती घेऊ शकता. त्यांना जर तीस लाख रुपये खरेदीची किंमत टाकली तर फक्त त्यांना हातावर एक एक लाख रुपये दिले आणि त्यांच्याकडून बेकायदेशीर खरेद्या मारल्या. याच्यामध्ये संपूर्णपणे निफाडचं भूमी अभिलेख कार्यालय आणि महसूलचं तहसील कार्यालय याच्यामध्ये सामील आहे. या दोन्ही दोन्ही कार्यालयाच्या संगनमताने आणि याच्या पूर्णपणे संगनमताने ह्या गायरान जमिनीचा पूर्णपणे विल्हेवाट लावायचा प्रकार चालू आहे. याच्यामध्ये संपूर्णपणे निफाड तहसील आणि निफाड भूमिलेख लेखचे अधिकारी यांच्या हात वल्ले झालेले आहे. ज्या प्रकारे या निफाड तहसीलच्या आणि निफाड भूमी अभिलेखच्या कार्य आणि सब रजिस्टरच्या कार्यालयाने यांच्याकडून बेकायदेशीररित्या खरेदी करायला सपोर्ट केला.
मागणी काय? मागणी काय?
आमची मागणी अशी आहे ही गावची जमीन ही परत गावाला मिळाली पाहिजे. त्याच्यावरती जे बोगस पंच आहे ते पंच नव नवीन पंच नेमून त्यांच्या ताब्यात दिली गेली पाहिजे. ही जमीन प्रॉपर्टी गावासाठी आमच्या पूर्वजांनी सोडली होती ती परत एकदा गावालाच भेटली पाहिजे. आणि याच्यामध्ये ज्या लोकांनी या ग- म, कर्मकांडाला ज्यांनी हातभार लावला त्याच्यामध्ये तहसीलदार असेल सब रजिस्टर असेल भूमिलेख अभिलेखचा तो भाबड असेल हे जे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व हा निफाडे असेल किंवा आमचा तलाठी असेल आत्ता खडांग खडांगळे आडनाव आहे त्याच्यावालं या लोकांनी जी ही जमिनीची विल्हेवाट लावायला जे सपोर्ट केलेला आहे तहसीलदाराचा आता काय
तहसीलदाराचं काय नाव आहे?
नायकवाडे आता सध्याचे नायकवाडे
ब- नायकवाडे आडनाव आहे पण या आता तो आत्ता आलेला आहे एक खरेदी आत्ता पण झालेली आहे.
हम्म
तर अशा प्रकारच्या ज्या लोकांनी ह्या बेकायदेशीर खरेदीला हातभार लावला ज्या लोकांनी बेकायदेशीर विकली या स संपूर्ण लोकांवरती गुन्हे दाखल होऊन एक महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एक अशी दहशत तयार झाली पाहिजे या सार्वजनिक जमिनी अशा लुटल्या नाही गेल्या पाहिजे.
त्यांच्या काळात झाली खरेदी
ही जमीन जशी आमच्या पूर्वजांनी
पण तुम्ही तर म्हणता तुमची दहशत तयार झाली पाहिजे आणि मग अं, ही तर ही दहशत
नाही आमची दहशत नाही ही दहशत त्याची आहे.
ही दहशत
तयार झालेली आहे.
ही दहशत त्याची आहे.
मोडायची आपली ही दहशत मोडायची
तो आम्हाला निरप पाठवतो जो कोणी माझ्या विरोधात येईल त्याचं गोळीवर नाव टाकलेलं आहे आम्ही स्व
हम्म. काय नाव आहे त्यांचं?
राजेंद्र रामनाथ बोरगुडे
राजेंद्र रामनाथ बोरगुडे त्याला आमचं जाहीर आव्हान आहे आम्ही या
नाही नाही नीट शांतपणे नाव सांगा.
राजेंद्र रामनाथ बोरगुडे हा माझी नाही जाऊ दे असू दे ना आमच्याच बोरगुडे कुळाचा आहे परंतु जर एखादा आपल्यातलाच जर न- स- वाईट गुन्हा वाईट काम करीत असेल तर आपण
मग ते तर तुमचेच नातेवाईक असण्याची शक्यता आहे
चुकीचं काम करीत असेल तर त्याला
त्याचं समर्थन नाही करू शकत ना. आणि ही
तुमच्या हातात का बरं आहे हा फोटो?
माझ्या हातात असं आहे का त्यांनी ना गावची जमीन आहे ना अवैधरित्या ना हस्तांतरित केली.
अच्छा.
तर गावात दहशत पसरत्यात
काय मागणं काय आता तुमचं?
मागणं काय नाही की जी जमीन त्यांनी ना चुकीच्या मार्गाने हस्तांतरित केली ती पुन्हा गावाला परत करावी हीच आमची मागणी.
अच्छा एका मिनिटात परत केली तर काही दुश्मनी नाही आणि काही बोलणं नाही
काहीच नाही
काही नाही काही नाही गावाला
आपलं
काही नाही काहीच वाईट नाही आमचं काहीच.
द्यायची परत नवीन पंच नेमायचे जे सक्षम पंच आहे, जे रक्षण करू शकतील असे पंच नेमायचे आणि तिचा वापर हा ते एकवीस पंच ते सक्षम नाही ठरले ना
हां हां म्हणजे आता ते एकवीस पंच पण बदलून टाकायचे.
ते
वास्तविक पाहता आमच्या आधी त्यांनीच याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे होती.
ते नालायक निवडले पंच
जरी तीन नालायक निवडले पण सतरा लोकांनी त्याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे होती.
थांबा थांबा हा पंच नवीन आता निवडायचे का
हम्म हा पंच नवीन निवडले पाहिजे ते पूर्वीचे पंच आहेत ना
हो
हा.
हे नालायक निवडले त्यांची ती
अच्छा
तीन पंच.
जमीन राखून ठेवण्याची त्यांच्यात हिंमत नाहीये त्याच्यामुळं ते पहिले पहिले हा असंच समजा तुम्ही बंदुकीला घाबरले आम्ही काही त्या गोष्टीला घाबरत नाही म, गावाला परत मिळवून देण्यासाठी गेले काय आणि राहिले काय काही फरक पडणार नाही तर त्याच्यामुळं याला याचा कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे या भूमाफियाचा.
नाहीये ते या बंदुकीला घाबरले का? हा नाही हा नाही हम्म, हम्म. बाबा या
त्याच्यातले
या व- थांबा, या वयात काय भानगड आहे? कशासाठी आले एवढी धडपड का ऊन केवढं आहे?
काय नाही आमची वडलोपार्जित जमीन होती आम्ही गायरानासाठी दिलेली होती आ, जनावरे चारण्यासाठी. परंतु राजेंद्र रामनाथने ती म, पंचांना क- खोटं नाटक करून ताब्यात घेतली. वास्तविक पंच हे केअरटेकर असतात हे रखवालदार असतात त्यांना विकण्याचा खरेदी विक्री करण्याचा कुठलाही अधिकार नाही. परंतु त्यांनी आ-
पण तुम्ही एवढे उशिरा जागे का झाले?
आत्तापर्यंत अ, त्यांनी स्टेप बाय स्टेप खरेदी केल्या आणि त्यांनी न- पन्नास साठ बिघे जमीन अ, ख खरेदी केली. त्याच्यामुळे आता ती कुठेतरी त्याला छाप लावला पाहिजेत. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी आता एक होऊन हा निर्णय घेतलेला आहे.
तुमचा तो कागद द्या मला. किती साठ बिघे त्यांनी हे घेतली ना.
ती जमीन दाखवा बरं, कोणती जमीन आहे ती?
हो ते दाखवतो जमीन दाखवतो मला कागद दाखवतो
ठीक आहे पूर्ण जमीन ही
जमीन आहे का
पटकन द्या तो कागद
ही ती हिरवं ते
ही जमीन
आणि तुम्ही शिस्त पाळणार आहोत. तुम्हाला सरळ उभं राहायला लावलेलं आहे ना.
त्या मंदिरापर्यंत आहे ते दोन टोक आहे ना तिथपर्यंत आहे ती.
सरळ उभं राहा बरं परत जागेवर. डोंबाऱ्याच्या खेळासारखं माझ्या मागं का बरं येत आहे? सरळ उभे राहा, सरळ, जसे पूर्वी होते तसे.
अशी उभं राहिला लाईन
एका लाईन मध्ये.
एका लाईन मध्ये या, सांगायला लावू नका परत परत ते नाही, मला ज्या दिवशी खरेदी झाली पहिली
हवा हवा त्या जमिनीचा नकाशा आहे अठराशे खरेदी करतो
काय तुमचे कान उपटले पाहिजे ना थोडेसे. पहिली जमीन केव्हा हस्तांतरित झाली? दोन हजार अठरा. त्याची तारीख सांगा मला. हा, पहिली किती साली झाली?
माणिक भाऊ.
नाही, ठीक आहे ना, आता इथं आहे ना तारखा.
त्याच्यात आपण लिहिलं ना.
हा, पहिली तारीख काय आहे
इकडे दाखवा इकडे दाखवा.
नाही, याच्यावर तारखा नाही त्या खरेदी खतावर तारखा
दाखवा ना
खरेदी खतच तारखे राहते.
पहिली पहिली खरेदी ना.
थांबा सिरियली लावून ठेवा अहो, तुम्ही सरळ उभे.